मंदिरातून साई मूर्ती काढणे हे योग्य नाही ते दुर्दैवी आहे अशा घटना घडू नये अशा घटना करणाऱ्यांचा उद्देश शुद्ध नाही हा एक कुठल्या तरी षडयंत्राचा भाग असला पाहिजे हे षडयंत्र शोधले पाहिजे असे सांगत साईबाबांचे देश विदेशात करोडो भक्त आहेत साईबाबा संत होते व संतांचे पूजन केले जाते त्यामुळे मंदिरातून मूर्ती काढणे या कृत्याचा निषेध केला पाहिजे असे सरलाबेटचे महंत श्री रामगिरीजी महाराज यांनी म्हटले शिर्डी श्री साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर महंत रामगिरी महाराज यांनी वाराणसी येथील घटनेसंदर्भात बोलताना सांगितले की सनातन संस्कृतीमध्ये संतांना पूजलं जातं साईबाबा हे संत होते शिष्याला गुरुची पूजा करण्याचा अधिकार आहे म्हणून शिष्याने किंवा भक्ताने आपल्या गुरुस्वरूपी साईबाबांना मंदिरात बसवले तर गैर नाही ईश्वर गुरु किंवा संत आणि देव भिन्न नाही सनातन धर्मामध्ये जे चालते ते शिर्डीत चालते साई सत्चरित्रातही बाबा जेथे राहत होते त्या ठिकाणी जात्याचे दळण शंकनाथ घंटानाथ अग्निसमर्पण अन्नदान भजन पाद्यपूजन आदी गोष्टी चालत होत्या इस्लाम धर्मामध्ये असे होत नाही अग्निहोत्री ब्राह्मणही येथे पूजन करत होते सनातन संस्कृती इथे पाळली जाते त्यामुळे साईंना मुस्लिम ठरवण्याचा किंवा मंदिरातील साई मूर्ती काढण्याचा प्रयत्न हे एक षडयंत्र आहे व हे षडयंत्र शोधून काढले पाहिजे असे सांगत वा वाराणसीत या साई मूर्ती काढण्याच्या घटनेचा त्यांनी परत एकदा तीव्र निषेध व्यक्त केला आहे नाही या गोष्टी चुकीच्या आहेत कारण सनातन संस्कृती आपलं असं काही करायला सांगत नाही साईबाबा एक संत होते आणि आने, अनेक संतांच्या मूर्ती अनेक मंदिरांमध्ये बसवल्या जातात दुसरी महत्त्वाची गोष्ट गुरुला आपण परब्रह्माच्या स्थानावर मानतो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु हो साक्षात परब्रह्म श्री गुरुवे नमः मग गुरु जर साक्षात परब्रह्म आहे तर मग परब्रह्म म्हणून आणि गुरुची पूजा करण्याचा अधिकार हा शिष्याला असतो आणि म्हणून साईबाबांच्या मूर्ती मंदिरात बसवणं हे सनातनच्या विरोधात आहे असं काही नाही आहे संतांच्या मूर्ती आहेत वारकरी संप्रदायामध्ये माऊजी ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर आहेत तुकोबाऱ्यांचे मंदिर आहेत सर्व संतांचे मंदिरं आहेत अशा प्रकारे संतांचे मंदिरं असतात आणि ईश्वर आणि गुरु हे भिन्न नाही आहेत संत आणि भगवंत भिन्न नाही आहेत देव ते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा मौजित ज्ञानेश्वर महाराजला पांडुरंगाचा अवतार मानलेला आहे आणि मग अशा प्रकारे सनातन धर्मामध्ये जे काही आलेलं आहे तेच या शिर्डीमध्ये चालतं दुसरी महत्त्वाची गोष्ट साईबाबांना एक मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जातो आणि साईचरित्र जे मूळ ग्रंथ आहेत दाभोलकर रचित साई साईचरित्रामध्ये प्रत्यक्ष उल्लेख आहेत बाबा एक ओसाळ जागा होती मशीद त्या ठिकाणी होती तर राहत होते परंतु याचा अर्थ त्यावर ते मुसलमान ठरतात असं नाही आहेत साई चरित्राच्या सातव्या अध्यायामध्ये हा एक उल्लेख आहे मशिदीत जात्याचे दळणं मशिदीत घंटा शंख वादनं मशिदीत अग्निसंतर्पणं मुसलमान कैसे हे मग या ठिकाणी जात्याचं दळण दळलं जात होतं मशिदीमध्ये शंखानाद होत होता घंटानाद होतं घंटानाद शंखानाद हे सनातन संस्कृतीचं प्रतीक आहेत त्याचप्रमाणे संतर्पण त्या ठिकाणी आजही ध्वनी चालू आहेत आजही प्रज्वलित आहे तो बाबांनी प्रज्वलित केलेला होता मग कुठल्याही प्रकारे इस्लाममध्ये प्रज्वलित केल्याचं विधान नाही आहेत कुठल्याही प्रकारे शंखानाद घंटानादाचं विधान त्या ठिकाणी नाही आहेत मशिदीत सदैव भजनं मशिदीत अन्न संतर्पणं त्या ठिकाणी अन्नदान चालत होतं त्या ठिकाणी सदैव भजन चालत होतं मशिदीत पूजन मुसलमान कैसे हे असं वर्णन चरित्रामध्ये आहेत मग त्या ठिकाणी पूजन जे आहेत सुद्धा सन सनातन संस्कृतीची परंपरा आहेत म्हणावी जरी म्लेच्छ जाती ब्राह्मणोत्तम पूजनं करीते ब्राह्मण त्या ठिकाणी येऊन पूजन करीत होते अग्निहोत्री लोटांगणे घेते त्यागोनी स्फृती सोहळ्याची मग अग्निहोत्री ब्राह्मणसुद्धा त्यांच्या ठिकाणी एक लोटांगण घेत होते याचा अर्थ हा होतो कि की त्या ठिकाणी सनातन संस्कृतीच पाळल्या जात होती नेमकी काय कारण आहे कारण करणारे सनातन रक्षक वाले आहेत त्यांना माहिती आहे तीनशे वर्षापूर्वी बाबा शिरी झाले मानवतेचा संदेश दिलेला हो आहे जाती धर्म त्यांनी शेवटपर्यंत भक्तांना आपण कोण आहोत आपण कोणत्या जातीच्या धर्माच्या आहात भक्तांना सांगितलं नाही मग असं असताना आजही जे कार्य आहे संस्थान साईबाबांनी दिलेल्या

ज्यावेळेला आद्य शंकराचार्यांनी त्यांच्या शिष्यांना एक प्रश्न विचारला होता कस्तोम शिशो कस्य कुतोसी गद्दा किन्नाम तेत्व कुतागतोसी हस्तामलकाला प्रश्न विचारला होता आद्य शंकराचार्यांनी तू कोण आहे तू कुठून आला आहे तुझं नाव काय आहे तू काय करतोस त्यावेळेला हस्तामलकांनी शंकराचार्यांना उत्तर दिलं होतं नाहम मनुष्यो न सदैव यक्षो न ब्राह्मण क्षत्रियवश्य क्षुद्राहा न ब्रह्मचारी न गृही व नसतो भिक्षुर्न निजबोध रूपा हा मग ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षेत्र यापैकी मी कुणी नाही आहेत न ब्रह्मचारी न गृहिव नसतो तर मी निजबोध रूप आहे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ज्यावेळेला महात्म्याची स्थिती स्थित होते ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये देतात तरी आत्मसुखाची या गोडिया विटेजो का सकळ विषया जयाचे ठाई इंद्रिया मानू नाही इंद्रियजन्य सुखदुःखाचा विचार त्या ठिकाणी नसतो त्या ठिकाणी जातीपंथाचा विचार नसतो आणि मग अशा प्रकारे एकतर साईबाबांना मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जात आहे हा सुद्धा कुठल्या तरी षडयंत्राचा भाग असला पाहिजे आणि मंदिरामधून त्यांच्या मूर्त्या काढण्यात येत आहेत हे सुद्धा दुर्दैव आहेत अशा घटना घडू नये आणि हे जे कोणी काही करणारे असतील त्यांचा निश्चित उद्देश शुद्ध नाही आहे आणि ते शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि याच्या पाठीमागं कोणीतरी एखादी षडयंत्रधारी व्यक्ती असली पाहिजे तीसुद्धा आपण शोधावी कारण बाबांवर श्रद्धा असणारा जो करोडो समाज आहेत तो काही एवढा वेळा नाही आहेत एवढे लोक या ठिकाणी शिकलेले लोक येतात ते काही अंधश्रद्धाळू लोक नाही आहेत आणि संतांवर विश्वास सर्वांचा असावा बाबा हे संत होते आणि संतांना भगवान म्हणून पूजले जातं अनेक ठिकाणी पूजलं जातं म्हणून हे सनातनविरोधी नाही आहेत आणि म्हणून अशा प्रकारचे कृत्य आहेत या कृत्याचा आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे जी घटना घडलेली आहे ती घटना निश्चितचपणे दुःखद अशी आहे या संदर्भाने माननीय पालकमंत्री महोदय त्याचप्रमाणे राज्य शासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि आम्ही शासनाला विनंती केली आहे की आपल्या स्तरावरूनसुद्धा जे ते उत्तर प्रदेश सरकारशी बोलावं आणि जी घटना त्या त्या ठिकाणी घडलेली आहे अशी घटना परत घडू नये या संदर्भाने कारवाई जी आहे ते त्यांच्या स्तरावरून करावी म्हणून नाही जे वादग्रस्त विषय ते ते जे आहेत ते उपस्थित केले जातात त्या संदर्भाने त्यांच्या काही शंका असतील तर आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या शंकाचं निरसन करू सोबतच जे आहे जे जाणीवपूर्वक जे आहेत बाबांची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या विरुद्ध जे आहे ते कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहे